मंडळी, या सुप्रिया सुळे मनोज जरांगेंना ह्या भेटायला उपोषणस्थळी आल्या होत्या. त्या त्यांना भेटल्या, मात्र तिथून जाताना त्यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातला आणि बराच वेळ त्यांना जाऊनच दिलं नाही. शेवटी त्या कशाबशा तिथून निघाल्या. मात्र त्या गाडीत म्हणजे बसण्याआधीनं आणि नंतर एक घोषणा सतत एक ऐकू येत होती त्या गाडीत बसल्यानंतर की शरद पवारांनीच मराठ्यांचं वाटोळं केलेलं आहे. आणि सुळेंच्या गाडीवर त्या जाताना बाटलीही फेकण्यात आली, म्हणजे गाडी पुढे गेल्यानंतर. आता एकूणच यामुळं शरद पवार पुन्हा एकदा आरक्षणावरून टार्गेट झालेले आहेत. मग आपला प्र म्हणजे आपला आजचा मुद्दा तोच आहे की खरंच शरद पवारांनी आरक्षण प्रश्नावरून मराठ्यांचं वाटोळं केलंय का? सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय विशेष भारी. मंडळी, काही दिवसापूर्वी शरद पवारांनी जरांगे यांच्या उपोषणावरून एक वक्तव्य केलं होतं. त्यात ते म्हणतायत की तमिळनाडूसारखं आरक्षण महाराष्ट्रात देता येऊ शकतं आणि यासाठी केंद्रानं हे प्रयत्न केले पाहिजेत. आता हे वक्तव्य त्यांनी केल्यावर राधाकृष्ण विखे पाटील यांनी थेट आरोप केला की तुम्हीही सत्तेत होता, मग का नाही दिलं मराठा आरक्षण? आता तिकडे अजितदादाही बोलले होते की नका बोलायला लावू, तुम्ही पण सत्तेत होता, मग का नाही आरक्षण दिलं? असं बोलून मव्यावर त्यांनी परत निशाणा साधला होता. आता एकूणच या सगळ्या म्हणजे महायुतीतील कितीतरी नेत्यांनी शरद पवारांवर निशाणा साधल्यावर थेट आपण जाऊयात मंडळी आता शरद पवार का मराठा समाजाच्या टार्गेटवर आहेत याकडे. आता याची सुरुवात होते साधारण बघा की जो तेवीस मार्चला एकोणीसशे चौऱ्याण्णवला जो जी आर निघाला आणि ओबीसींचं आरक्षण दहावरून एकोणीस टक्क्यावर गेलं, व्हीजेएनटीमध्ये बदल झाले, हे पवारांनी केलं असा प्रचार गेले काही वर्ष सातत्यानं काही मराठा नेते हे करत आले, त्यांनी काही विरोधकसुद्धा करत. आता यामुळं तो एकूण वाद पसरल्यामुळं पवारांच्या विरोधातला रोष तिथं वाढत गेला होता. आता आरक्षणाबाबत पवारांची ही भूमिका नक्की काय? तर खरं तर आरक्षण प्रश्नी शरद पवार एक कायम स्पष्ट पण वेगवेगळ्या भूमिका ह्या नेहमीच तिथं त्यांच्या पद्धतीनं मांडत आलेल्या आहेत. साधारण दोन हजार अठरामध्ये पुण्यात आता राज ठाकरेंनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये शरद पवार यांनी जातीनं ह्या आरक्षणापेक्षा एक आर्थिकदृष्ट्या आरक्षण देण्याची संकल्पना महाराष्ट्राला समजून सांगावी लागेल अशी भूमिका त्या त्यांनी त्या मुलाखतीमध्ये मांडली होती. पण पवारांची राष्ट्रवादी सत्तेत असताना मराठा आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. हे आरक्षण पुढं कोर्टात टिकलं नाही. त्याच लाठीचार्ज झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी शरद पवार अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले होते. आता त्यानंतर शिंदे गटाकडून या आंदोलनाच्या मागे शरद पवार असल्याचा प्रचार त्यावेळी त्यांच्याकडून करण्यात आला होता. त्याबद्दल टीकाही भरपूर झाली. पण याच एकूण अंतरवाली सराटीतल्या या मोर्चात त्यांच्या विरोधात घोषणाबाजीसुद्धा तिथं झाली होती. आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर माध्यमांशी बोलताना शरद पवार तेव्हा म्हणाले होते की काही लोक म्हणतायत की ओबीसींवर अन्याय होतोय, ते बरोबर म्हणतायत. केंद्र सरकारनं निर्णय घेत कोटा वाढवण्याची आवश्यकता तर जरांगेंच्या तेव्हाच्या त्या उपोषणावर पवार यांनी अत्यंत सावध पवित्रा घेत.
जरांगे आणि सरकारमध्ये चर्चा झाली असण्याची शक्यता आहे असं सुद्धा त्यांनी तेव्हा म्हटलेलं होतं. आता यानंतर मनोज जरांगे सुद्धा असं म्हणतायत की एकानेही आमच्या बाजूनं कुणीही बाजू घेतली नाही, कुणी असता आम्हाला आमच्यासोबत तर आम्हाला असं दारदार फिरावं लागलं नसतं. म्हणजे ह्यांनी मदत केली नाही, त्यांनी मदत केली नाही, त्यामुळे आता हे सगळे सामान्य लोक रस्त्यावर आता उतरलेले आहेत. आता यामुळं तुमचे नामदेव जाधवसुद्धा पवारांवर टीका करताना असं बोलतायत की पवारांनी कायम एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरवर, म्हणजे त्यांच्यावर ते टीका करतायत, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जो जी आर आहे हा शरद पवार यांचीच चूक होती असं ते मराठा आरक्षणाच्या अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनी एक म्हटलेलं होतं. आता तसंच शरद पवार यांनी समोर येऊन आपली चूक मान्य केली पाहिजे असं विधान त्यांनी त्यावेळेस केलं होतं. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जो जी आर निघाला तेव्हा शरद पवार राज्याचे मुख्यमंत्री होते. आता याच्यामध्ये तुमचे जे सामान्य प्रशासन विभागाने तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी काढलेल्या जी आरचा क्रमांक आहे दहा त्र्याण्णव एकवीस सदुसष्ट सी आर चौदा त्र्याण्णव सोळा असा आहे. आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासंदर्भातला हा जी आर आहे. त्यावेळी राज्यात चौतीस टक्के आरक्षण होते, परंतु तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी काढलेल्या जी आरनंतर राज्यात पन्नास टक्के आरक्षण झालं. आता ते कसे वाढले आरक्षण यावर ते सांगतात की समजा राज्यात तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव पूर्वी हे पद्धतीचं आरक्षण होतं, त्याच्यामध्ये अनुसूचित